साहेब, आता पुढच्या कधीपर्यंत बोलणे किंवा हे सगळं होऊ शकते? लोकसभेच्या दृष्टीने बोलणी कधी?
असं तर हे चालतच राहणार.
हां हां हां.
त्याच्यानंतर
पण आचारसंहिता मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये लागेल असं बोलताय.
बोललं जातं, पण ते त्यांच्याच हातात आहे ना, ते आपण कोण सांगणार.
हम्म, हम्म. ते आहे, पण वाटण्यांचं पण चालू आहे ना, म्हणजे जागा वाटपाचा पण विषय अजून.
ते कमी.
आणि बदलले विचार दिले मला.
हे परत गर्दी खूप होते.
तुमची अडचण.
विचारामध्ये देखील.
काय म्हणलं, कार्यक्रम करायला खूप गर्दी होईल म्हणून.
सुरक्षितेची भावना निर्माण झाली.
मला वाटतं की आज ज्या पद्धतीनं आता असं हे झालेलं आहे ते प्रत्येकजण जपूनच फिरतोय, वागतोय.
तर CAA बिलचं जे आहे त्याच्यामध्ये काय उणीवा आहेत, जे गृहमंत्री अमित शहा जे लागू करणार आहेत आता लोकसभेमधून बिल, तर तुम्ही त्याचा म्हणजे अभ्यास केलाच असेल तर त्याच्यामध्ये उणीवा काय आहे, दोष काय आहेत त्या CAA बिलमध्ये?
ते आता असं आहे, ते बिल मांडेपर्यंत त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा होतात, मांडलं जातं. ते एकदा बिल मांडलं की बघूया मग आता.
PV Narasimha Rao असतील,
MS स्वामीनाथनांना झाला,
Swaminathan यांना पण दिलेलं आहे.
चांगलं आहे त्यांना स्वामीनाथन, PV Narasimha Rao, त्याच्यानंतर चौधरी चरण सिंग यांना एका लाईनमध्ये सगळ्यांना दिलं, हे चांगलंच आहे.
चौधरी चरण सिंग, लालकृष्ण अडवाणींना पण दिलं.
ते त्यांना अगोदरच दिलेलं आहे, पण ह्या सगळ्यांना एका लाईनमध्ये जे घेतलं आहे त्याचाही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
स्वागत करताय का सरकारच्या किंवा निर्णयाचं स्वागत करताय का?
आता बाळासाहेब ठाकरेंना पण भारतरत्न देण्याची मागणी केली जाते.
ते मागतायत, सगळे देत नाहीत. बाळासाहेब ठाकरे आहेत, अजून कोण कोण आहेत, सावरकर आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत.
सावरकर आहेत किंवा आणखी फुले दाम्पत्य आहे, फुले दाम्पत्य महात्मा फुले यांना दिले
फुले दाम्पत्य.
हो, नाही तर एकदा सगळ्यांना हे देऊन टाका, म्हणजे कोण शिल्लक राहणार नाही.
पाहिजे. मागच्या महिनाभरामध्ये राज्यामध्ये गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत आणि विशेषतः राजकीय गुन्हेगारी जी आहे ती सातत्याने पुढे येताना पाहायला मिळते. आरोप प्रत्यारोप होत आहेत. मात्र हे कितपत योग्य आहे राजकारणामध्ये अशा पद्धतीचं अगदी मर्डर करण्यापर्यंत ह्या सगळ्या घटना होत आहेत, पुढे पार पडत आहेत किंवा पाहायला मिळत आहेत?
याचाच अर्थ असा आहे की सरकारचा वचक नाही आहे आणि वचक नसल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत आहेत.
अगदी विचारवंतांवरती, गाडींवरती हल्ले होत आहेत आणि राजकीय पक्षांकडून उघडपणे हल्ले होत आहेत. जे सत्तेत आहेत त्या पक्षांकडून हे हल्ले होत आहेत. कुठेतरी लोकशाही जी आहे त्याचा गळचेपी जी आहे ती सातत्याने आरोप होतोय, ते आता पुढे दिसायला लागले का?
आता हे संपूर्ण जनतेमध्येच हा रोष आता उत्पन्न होतो आहे. नाही नाही म्हटलं तरी सामान्य माणसांच्यामध्ये हा रोष उत्पन्न व्हायला लागलेला आहे. काही दिवसापूर्वी जर म्हटलं तर हे काय आपल्याला वाटत होतं की हे काय पुढे जाणार नाही, पण आजची परिस्थिती अशी आहे की संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये कुठे कोणाच्या ऑफिसमध्ये जाऊन हत्या करण्याची परिस्थिती जी झालेली आहे, मला वाटतं की हे कंट्रोल करणं फार अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर वेळीच जर ताबा ठेवला नाही तर परिस्थिती आणखी बिघडेल.
सर, कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून असते, प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांची असते. अपयशी ठरले असं वाटतंय, कारण मागच्या अनेक घटना याच्यामध्ये घडत आहेत.
आत्ताच आपण असं बोलणं ठीक नाही आहे, पण हे ज्या 3-4 महिन्यामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्या त्यांनी अजूनही सावधान राहिलं पाहिजे. कारण मी सत्तेमध्ये होतो, काय अडचणी असतात त्याही बघितल्या पाहिजेत आणि म्हणून मी एकदम असं आरोप करणार नाही. पण मला
कार्यक्रम झाला त्यावेळेस निखिल वागळेंच्या गाडीवरती भाजप कार्यकर्त्यांकडनं हल्ला करण्यात आला. या सर्व पार्श्वभूमीवर केंद्रीय भाजप जी आहे ती पुण्यातल्या भाजपवरती नाराज दिसून येते. कुठेतरी आपलंच सरकार असताना कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण केला जातोय असा त्या ठिकाणी तशी चर्चा चालू आहे. कशा पद्धतीने बघायला पाहिजे?
नाही, मला त्याचं माहिती नाही. केंद्रीय त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, ते त्यांचे त्यांनी बघायचं आहे. ते आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की राज्यामधली शांतता आणि सुव्यवस्था बिघडत चाललेली आहे, याची खबरदारी मुंबईपासून दिल्लीपर्यंत घेतली पाहिजे.
साहेब, राज्यात ज्या घटना घडत आहेत त्या घटनेवरून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे की गृहमंत्री हे मनोरुग्ण आहेत. अशा पद्धतीची खालच्या लेवलची टीका होत आहे, कशाकडे पाहता?
कुठेतरी त्या भाषा जो आहे, भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खालावत चाललेला आहे, कारण एकमेकांवर थेट अशा पद्धतीने.
सगळ्यांच पक्षाची भाषाचा स्तर हे बिघडून गेलेला आहे. ज्या तऱ्हेनं ते बोलतायत आणि रागारागाने बोलतायत, विशेष म्हणजे जसं काय की गल्लीबोळामध्ये चेंडू खेळताना जी भाषा वापरली जाते तशा प्रकारचा कार्यक्रम हा झालेला आहे. असं होता कामा नये.
सर, संजय राऊत खासदार आहेत, असं म्हणतात की राष्ट्रपती राजवट लागण्याची वेळ आता कायदा आणि सुव्यवस्थेमुळे देश राज्यात आलेली आहे. आपलं असं वाटतं ती वेळ आता आलेली आहे किंवा तुम्ही या मागणीकडे कसं पद्धतीने बघता?
नाही, आता ते असं आहे, विरोधी पक्ष ह्या सगळ्या मागणी करणारच, महान असो किंवा मोठ्या असो, त्याची किती नोंद घ्यायची हे ते सरकारने करायचं आहे.
सर, आपण आज निर्भय बनवच्या कार्यक्रमाला आलेला आहात. पार्श्वभूमी बघितली तर विचारांवरती हल्ले होत आहेत. अशा विचारांना जपलं पाहिजे असं कदाचित तुम्ही आला असेल. काय नेमकं उद्देश आपल्या कार्यक्रमाला?
नाही, जरूर मी हे जरा ऐकतो आहे आणि इथं आज मी सोलापुरात होतो, सकाळी माझे काय कार्यक्रम नव्हते म्हणून मी मुद्दाम इथं आलो आणि आत्ताच मला वाटतं हे भेटून गेले. काय नाव त्यांचं?
सर्व.
आज हा सर्व ते भेटून गेले, पण त्यांनाही आश्चर्य वाटलं खरं म्हणजे मी आलो हे.
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे लोकसभा निवडणुकी अगोदर CAA bill आणणार आहे, तर याच्याकडे कसं बघता तुम्ही? म्हणजे CAA बिलचा तुम्हाला तुमचा पाठिंबा आहे?
हे बघा, त्यांचा जो प्रोग्राम आहे तो ते करणारच, त्याच्या बघण्याचं वगैरे काय
तुमचा पाठिंबा म्हणजे आता समजा तुम्ही
नाही
पाठिंबा मी कसा देऊ शकेन?
नाही म्हणजे त्या कायद्याचा तुम्ही म्हणजे
काँग्रेसवाला पाठिंबा कसा देऊ शकेल?
नाही, त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे, अमित शहानी लोकसभेच्या भाषणामध्ये त्यांनी आपल्या म्हणलेलं आहे की खरं तर हे काँग्रेसचा शब्द होता, काँग्रेसनेच हे शब्द दिलेला होता की मुस्लिम म्हणजे राज्यातील अल्पसंख्याकांवर हल्ले होतात, त्यामुळे हे CAA bill हे आम्ही आणू असा शब्द दिलेला होता, मात्र त्यांनी पूर्ण केला नाही म्हणून आम्ही तो पूर्ण करतोय असं लोकसभेच्या पटलावरती बोललेले आहे.
विरोध कसा करणार?
असं काय झालेलं मला आठवत नाही.
तुम्ही गृहमंत्री असताना ह्या कायद्यावर चर्चा झाली होती का CAA बिलवर, भारतीय नागरिकत्वाच्या कायद्यावर?
नाही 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 नाही. भारतीय नागरिकत्वाच्या कायद्यावर बरेच वेळेस निरनिराळे प्रश्न आलेले होते, पण अशा प्रकारचे प्रश्न नाही निर्माण झाले.
राज्यातले.